नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आगामी भागात आपण पाहणार आहोत की घरामध्ये काव्या व नंदिनीची मंगळागौरीचा कार्यक्रम असतो. तेव्हा सर्व महिला एकत्र येऊन अतिशय उत्साहामध्ये मंगळागौर साजरी करतात. त्यावेळेस आपण पाहतो की जीवा व पार्थ हे त्या ठिकाणी फोटोग्राफर बनून येतात आणि बोलतात, तुमच्या दोघींची पहिली मंगळागौर आहे, त्यामुळे आम्ही तुमचे फोटो काढण्यासाठी आलो आहोत. तेव्हा काव्या व नंदिनी सर्व महिला या त्या दोघांना हुसकावून लावतात आणि बोलतात, आमच्या फोटोची काहीही गरज नाही. आणि तेव्हा ते दोघेजण युक्ती करतात की आता काय करावे. आणि आपण पाहतो की सर्व महिला या पुन्हा एकदा मंगळागौरीचा खेळ खेळण्यामध्ये मग्न झालेल्या असतात. तेव्हा जीवा व पार्थ पुन्हा एकदा त्या ठिकाणी साडी घालून येतात व ते दोघे देखील नंदिनी व काव्यासोबत मंगळागौरीचे खेळ खेळू लागतात. आणि तेव्हा त्या दोघींनाही संशय येतो आणि त्या महिलेचा चेहरा उघडून पाहतात तर त्या ठिकाणी पार्थ व जीवा आलेले असतात आणि तेव्हा सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. आणि आता आपण पाहतो की पार्थ व जीवा मात्र अतिशय अस्वस्थ होतात. आता येणाऱ्या भागामध्ये काव्या व नंदिनी जीवा व पार्थच्या प्रेमात पडणार का हे पाहणं अतिशय रोचक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.